नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
आयटीआय प्रभागातील अखेर ते चोकअप महापालिकेने काढले. माझा महाराष्ट्र न्यूजचे स्थानिकांनी मानले आभार.
सहाय्यक उपायुक्त असतील, आरोग्य निरीक्षक असतील, विभाग कार्यालय अधिकारी असतील, या सर्वांना जागेवर येऊन बारा तारखेच्या मोठ्या पावसामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये नेऊन पाणी दाखवलेलं आहे.
वर्षभर काम केले. कॉन्ट्रॅक्टरला विचारल्यानंतर त्यांना आम्हाला एवढंच काम करायला सांगितलंय.
चिखल घराला काढायला मला रात्रीचे दीड वाजले, कुणाला बोलवणार? आणि आजारी पडलं यातनं रोगराई जी निर्माण होती, लहान मुलं आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, की त्यांना बाबा आपण काय सांगू शकत नाही, ती जर उद्या आरोपी त्याला जबाबदार कोण?
दरवर्षीच आहे, तेवढं पुरतं बघतात जातात, हा करूया करूया म्हणतात, चाला संपला.
कसं अधिकारी येतात आणि निघून जातात, परत पुढचा पाऊस येऊन जेव्हा पाणी येईल त्यावेळेला कोणतरी येते.
आता भविष्यात तुमच्या कॉर्पोरेशनच्या निवडणुका येणार आहेत, त्यावेळेस प्रत्येकजण नगरसेवक मी करून देईन म्हणून करून देईन, कोणी करत नाहीत, काही नाही आहेत.
या कॉलनीला कसं आहे की कोण राजकीय नेता नाही किंवा कोण काय नसल्यामुळं काय माणसं सहन करतात, चाललंय चालू दे असं म्हणायचं, यायचं तोंडाला पानं पुसायचं निघून जायचं. गेले पंचवीस तीस वर्ष गेले आम्ही हे सहन करतोय, सगळ्यांच्याकडे जाऊन आला, आता कुठं जायचं, फक्त आता मोदींच्याकडे जायचं तेवढं राहिले.
आयटीआय प्रभागातील अनंत प्राईड अपार्टमेंट परिसरातील गटारीची पाईप चोकअप झाली होती. त्यामुळे त्याच्या पिछाडीस असलेल्या गुरुप्रसाद नगरमधील घरांमध्ये गेल्या काही वर्षापासून पावसाळ्यात पाणी शिरत होते. याबाबत तेथील स्थानिक नागरिकांनी माझा महाराष्ट्र न्यूजशी संपर्क साधला आणि माझा महाराष्ट्र न्यूजने प्रसारित केलेल्या बातमीनंतर महापालिकेकडून गुरुप्रसाद नगरमधील पाईपचे चोकअप काढण्यात आलं. याबद्दल गुरुप्रसाद नगरमधील स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त करत माझा महाराष्ट्र न्यूजचे आभार मानले.
maza maharashtra आणि डिजिटल kolhapur या दोन चॅनलने आमच्या गुरुप्रसाद नगर आणि हा बाबुराव साळुंखे पार्क यातले जे आमचा जो काय प्रॉब्लेम होता आम्ही काल परवाशी सांगितलेला तो सगळीकडे प्रसारित केल्यामुळे कॉर्पोरेशनला लगेच जाग आली आणि ताबडतोब त्यांनी इथं आनंद प्राईडच्या बॅकसाईडला जे चेंबर आहे ते चेंबर गेले ब-, बारा तारखेपासून जे नुसतंच खोदून ठेवलं होतं तर योग्य ती कारवाई करून आमचं जे पाण्याचा निचरा होण्याचा प्रॉब्लेम होता तो आता सध्या सॉल्व्ह करून दिलेला आहे. त्याबद्दल त्यांची आम्ही कॉर्पोरेशनच्या किंवा वेळीच दक्षता घेतली आणि या दोन्ही चॅनलनं जे बातमी तात्काळ त्याला चांगली प्रसिद्धी दिली त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. इथं
मी अनंत प्राईडचा रहिवासी असून तपोवनपासून जे पाणी येत होतं ड्रेनेज गेल्या पंधरा दिवसापासून आम्हाला खूप त्रास होत होता. त्यासाठी डिजिटल kolhapur आणि maza maharashtra या चॅनेलने शेवटी आम्ही पाठपुरावा त्यांच्याकडून केला, त्यामुळे आम्हाला त्यांचा भरपूर उपयोग झाला आणि त्यांनी स्वतः जातीनं लक्ष घालून कॉर्पोरेशनला वेळच्या वेळेला माहिती देऊन हे करून त्यांनी मागे लागून काम करून घेतल्यामुळे आमचा आज आनंद प्राईडमधील जो काही प्रॉब्लेम होता तो पूर्ण गेले पंधरा दिवस तो खोदून ठेवला होता, पण कुठलीही काही कारवाई होत नव्हती. पण या दोन्ही चॅनेलने आणि श्री तानाजी जाधव साहेब यांनी पूर्ण जातीनं लक्ष घालून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
Maza Maharashtra news Kolhapur.